सौंदर्य आणि परंपरेचं प्रतीक असलेली कावेरी बनारसी सिल्क साडी आता तुमच्यासाठी. शुद्ध रेशीम आणि नाजूक झरी कामाने सजलेली ही हस्तमागावरील साडी तुमच्या सणसमारंभ, लग्नकार्य किंवा खास प्रसंगांना अनोखी शोभा देईल. पारंपरिक भारतीय कारागिरीचं उत्कृष्ट उदाहरण. ही साडी घालून तुम्ही अनुभवा एक राजेशाही थाट. ही साडी सौम्य आणि शुद्ध बनारसी सिल्कपासून बनवलेली असून संपूर्ण साडीवर सेल्फ विविंग डिझाईन आहे. झरी विणकामाने समृद्ध असा पल्ला अनोख्या झरी बॉर्डरने सजवलेला आहे. पल्ला खूपच देखणा आणि समृद्ध आहे. ब्लाऊज सौम्य आणि शुद्ध सिल्कपासून तयार केलेला खास विविंग ब्लाऊज पीस लहान झरी डिझाईन्ससह आणि समृद्ध बॉर्डरसह मिळतो. उच्च दर्जाचे बनारसी रेशीम, पारंपरिक झरी काम व सुंदर डिझाईन्स. सण, समारंभ व खास प्रसंगासाठी आदर्श. विविध रंगसंगती व आकर्षक पल्ला. आजच तुमच्या वॉर्डरोबमध्ये शाही परंपरेची झलक द्या. कावेरी बनारसी सिल्क साडी निवडा.